October महिन्यात मीनसह पाच राशी होणार मालामाल. octomber महिन्यात लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. योगायोग असा की या महिन्यात दोनदा लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. सगळ्यात आधी तूळ राशीत शुक्र आणि बुधाचा संयोग होईल. त्यानंतर तेरा ऑक्टोबरला बुध तूळ राशीत प्रवेश करेल. शुक्र आधीच राशीत स्थित असल्यामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. यानंतर वृश्चिक राशीत शुक्र आणि बुधाचा संयोगामुळे पुन्हा एकदा लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. यामुळे काही राशींना अचानक आर्थिक लाभ होईल. तसेच वृषभ, सिंह आणि तूळसह पाच राशींना दिवाळीपर्यंत लाभ मिळतील. धन आणि सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया octomber महिन्यात कोणत्या पाच राशींवर राहणार लक्ष्मी देवीची कृपा. वृषभ राशीच्या लोकांसाठी octomber महिना खूप शुभ ठरणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीला अनेक चांगले परिणाम मिळतील. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. कारकिर्दीत तुम्हाला सर्वोत्तम यश मिळेल. नोकरदार लोकांना करिअरचा पूर्ण लाभ मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाची अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. मार्केटिंग आणि मालमत्तेत काम करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ ठरेल. octomber महिना सिंह राशीच्या लोकांना अपेक्षित परिणाम देईल. सुरुवातीपासून प्रयत्न केल्यास मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. या काळात तुम्हाला मोठे यश मिळेल. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे या काळात पूर्ण होतील. तुम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. तुमची सर्व दृष्टी उद्दिष्टे वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. कोर्टाशी संबंधित प्रकरणे तुमच्या बाजूने लागतील. तुमचे लव्ह लाईफ सुधारेल.
तूळ राशीच्या लोकांसाठी octomber महिना अधिक शुभ आणि यशस्वी ठरेल. महिन्याच्या सुरुवातीला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्ही कठोर परिश्रमाने ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला अचानक मोठ्या समस्येचा सामना करावा लागेल, परंतु यावेळी मित्रांची मदत होईल. कामाची गती थोडी मंद असल्याने तुम्हाला चांगला फायदा होईल. लव्ह लाईफच्या दृष्टीने हा महिना अविस्मरणीय राहणार आहे. या महिन्यात कुटुंबातील सदस्य तुमच्या लग्नाचा विचार करतील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी octomber महिना खूप शुभ असणार आहे. या काळात तुमची सर्व नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमच्यात वेगळाच आत्मविश्वास पाहायला मिळेल. गुंतवणुकीत अडकलेले पैसे व्यावसायिकांना परत मिळतील. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली ऑफर येईल. बोलताना तुम्हाला सावध राहावे लागतील. मीन राशीच्या लोकांसाठी octomber महिना खूप शुभ असणार आहे. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी संधी शोधणाऱ्या अपेक्षित संधी मिळतील. तुम्हाला अपेक्षित धनलाभ होईल. एखाद्या व्यक्तीच्या मदतीने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवीन साधन शोधाल. कुटुंबात काही शुभ किंवा धार्मिक कार्यक्रम होतील. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागेल. जोडीदाराच्या संबंधित आनंदाची बातमी ऐकू येईल.